Oh hey what's up guys, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बिंघोळ झाले, नाश्ता ना आला, फक्त तिकडे गेलतो आणि आवरा भारी आंबा भेटला, आवरा भारी अख्खा पिवला पिवला रास भारी आंबा भेटले. आणि Nivati the girl the boy and girl काय दिसता का चिकनी लिले पाणी हुल्ला बाय सेंटर वाटतं आता. हे लिले असे आतारले बघ. बावरे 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 बावरी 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 लिलटी बावरी बावरी नेपाली दिसत नेपाली छाम चोंग चोंग. काय काय झाली, काय झाली, काय झाली न्यूटीला, काय झाली नीटी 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 नीटी. पाणी ओला, पाणी ओला, मागं तुम्ही पाणी ओला. चाव चाव तू चाव चाव तुम्हाला चाव आई थांब, तुम्ही पाणी ओलायचं दे बघ. आता चाललं तिकडं आणि तिकडं थोडीशी भांडणं चालले ना, तुम्हाला दाखवतो. चल लवकर लवकर, जर भांडणं खपतील लवकर लवकर.
अरे दोस्त झाले.
अरे भांडणं खपली. ही कसली भांडणं होती? हा ही भांडणारी कसली? हे मारामारी करा ना, भांडणं करू ते मारामारी करा हसतान. गाईज मी काहीतरी बघला. ओ मुंगी काहीतरी वेगळा उचलो होती मुंगी. तर काहीच आता इकडे आलो आणि इकडे थोडा काम चालू आहे, तो तुम्हाला दाखवतो, सांगत नाही. ओ ओ ओ गायरचे स्क्रू ढिले गेले बघ, दोन्ही दिला गेले बघ. माणूस आहेस तू, माणूस आहेस तू. स्टँड पण ना लावीस ना गाडी लावा झाले.
वा
तुम्ही यार मिनी काय सांग यार, मिनी काय गाडी मी चालवतो.
तुम्ही असं मागं ढकलला मग स्टँड बांधला.
मी काय ना ढकलला माग, मी काय ना ढकलला, नुसतं जापत. घ्या पाणी प्यायला थंडवा. तर काही तिथं काम चालू आहे, हे भरतात बघा. काय बोलताय ना, काय बोलताय?
कोलम भरतान.
कोलम ना काय माहिती. बाकी तिकडं भरल्या ते 1 2 3 4 5 6 7 8 8 9 बाकी भरतान थोडे थोडे काम चालू आहे, वर्क इन प्रोसेस.
थोडीशी गडबड झाली, काही नाही झाला काही. करा मारा मारा करा. माझा ना मारा मारा झालंच पाहिजे. तर पप्पा तर इंजिनियर बघता भीम कसा फिरतो काय काय काय. आणि आता इथं चालेल थोडंसं काम. आणि हे दिसतं का बाउंड्र्या, म्हणजे लाईन मारल्या त्या, त्यानंतर भीम फिरतील तर तिकडं आता यानंतर फिरतील भीम. आणि भीमचा प्रोजेक्ट काय लाव मी ना जे जे बाबा.
दीदी लढते बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
हो ना.
ही लढतं. चोरा लागो इकडे बघा. निवळ न्या, निवळ न्या. आता बघ. ए बाबा लढताल. ओगी ओगी वाल ओगी ओगी ओगी.
माझ्या डोळ्यांत नाचू होते बघ, दिसताय का? माझ्या डोळ्यांत नाचू दिसताय का?
हे अभि लढतं.
गाईज, नियो गेलाय,
आम्हाला दुःख झालंय.
थोडासा दुःख आले. बस निवट्या the boy the girl गेला घरी. आणि इथं आल्यास टाक्यावर बघू शकतात. हे काय बोलतात पाहिजे काय, हे काय केले PCC केले इथं आता. आणि एकदम बीम पिते वर्षा माग ते खोदले, बाकी आजचा येऊ झाले. Chatter boy chatter boy chatter boy कोणत्याशी जापतं काय करतं काय समजत ना. नक्कीच 15 वर असतील याच्या असं वाटतं मला. <laughs> गाइस बाप बेटी का प्यार देखिए. काय यार तो पप्पा वेणी बांधता यायची, पप्पा वेणी बांधून द्यायची गाईस. माझी पण बांधा. दादा तुझी का पप्पाने वेणी बांधले का? सांग बांधायला.
माझी काही निवांताची कसं.
मग तुझी केस काय मोठे आहेत, बायांचे बायका तुझी मोठी आहेत. इकडे बघ प्यार, बघ प्यार ओतून चालले तेलार का. थांब, पप्पाने वेणी बांधले बघ.
याच्या माझा
केस धुवायचे म्हणून तेल लावले.
The art, the artist.
चपात्यांचं काय करलं?
अरे काय ना, चपात्या झटकवतो सगळ्या खाली पडल्या.
आता झटकल्या तर कोणत्या का मुंग्या?
अरे पाणी ओढले ना.
आकलं वाटून कुठे काय माहिती. गप रे चापट. गप ना, गप ना. नाटक करू नको विचार.
दुनिया जाए भाड़ में, मुझे तो भूख लगी है.
जेवढं सुद्धा जेवढा
ढेपशे उठ ढेपशे.
ते चालू आहे का? सो काहीच आता मगाशी आज यूट्यूबवर लाईव्ह आलतो, बघला असेल.
काही भाजी दे इकडं.
आणि आता जेवायला बसल्यावर तू मम्मीनं ना फटकोले का मम्मी, का फटकोला?
कसं लागतं?
आणि काहीच लिली
मीठ ना. हा.
भाई निवट्या याला यालाच यालाच बारा मी त्याला यालाच याला म्हणतो इथं यावाचं इथं. आणि याच्यावर आरका टाकायचा. याच्या आरका कोण टाकेल आता? तू तू का नाही त्या आरका? गाईज, इथं जावाचं नाही, इथं आरका टाकायचा निवट्या. तर तो गेले आता जरा, बोलतो वेकेशन आहे फिरण्या दुसऱ्या ठिकाणी. तर इथलाच फिरला तर दुसरे कुठे फिरायला गेले. खरोखर निवटा गेला काहीच गेला म्हणजे गेला म्हणजे गेला ना, नेला पाहुण्याला त्याला नेला तर आम्हाला पाहिजे दिला मग.
न्याला.
तर गाईज आता जेवायला असल्यावर आणि गाईज आम्ही भाजी पण खाता हो. तुम्हाला वाटतं मटण म्हणजे भाजी पण खाता हो. इकडे बघा, मम्मी जेवण पाहिजे. उपास सोडला असले मम्मी. मम्मीचा कुठला रविवारचा उपास, <laughs> सोमवारचा उपास होता. तर गाईज म्हणून भात घेतल्या का 28 दिवस पुराणा. <laughs> आणि बाकी चपात्या आहेत. कसली भाजी मम्मी?
चिनर पडली.
इथं चिल्लर पडली भाजी आहे. आणि शिंग बटाटा आणि बिड्डा भाजी आहे. माठ आठ कोणी मारला ना इथं सगळी मतलबी आहेत त्या त्यांनी मारून घेतले.
बघ ये.
मी पण बसता जेवायला बसता जेवता सुकान बघू, सुकान जेवून देता का सर्वांना असं दाखवायचा.
एवढं दाखवलं असं नाही. मच्छी मटण असं दाखवायचं भाजी आम्ही तू भाजी करत असताना मच्छी मटण खातो त्यांना असं दाखवायचं.
गपचो जेवतो मी पण आता.